दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककर सध्या पाणी टंचाईच्या भीषण समस्येला सामोरं जात आहे. एकीकडे उन्हाचा तडाखा आणि दुसरीकडे भीषण अशी पाणी टंचाई, यामुळे नाशिककर त्रासले आहेत. त्यातच आता एक धक्कादायक बाब समोर येते. Nashik जिल्ह्यातील तब्बल 7 धरणांनी तळ गाठलाय. नाशिकच्या तब्बल 7 धरणांमध्ये 0% पाणीसाठा असल्याने नाशिककरांची चिंता चांगलीच वाढली आहे. आधीच नाशिकमधील ग्रामीण भागात टँकरने पाणी पुरवठा होत असून हंडाभर पाण्यासाठी नागरिक वनवन भटकत आहे. तर दुसरीकडे आता जिल्ह्यातील 7 धरणांमध्ये 0% पाणीसाठा असल्याने नाशिककर मोठ्या चिंतेत आहे. नाशिकमध्ये 23 धरण असून जिल्ह्यातील 7 धरणांमध्ये 0% पाणीसाठा आहे. जिल्ह्यातील एकूण पाणीसाठा 13% इतका शिल्लक आहे. Nashik जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाने देखील तळ गाठल्याने पाणी टंचाई अधिक भीषण होण्याची शक्यता आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.